तर आजचा बेत काय? तर याच्यामध्ये आज मी तुम्हाला दाखवणार आहे झटपट प सॉरी झटपट काजूची भाजी. तर याच्यासाठी मी काजू दिवसभर भिजू घातलेले. तर इकडं मी ही काजूची पेस्ट बनवण्यासाठी याच्यामध्ये कांदा ॲड केला आहे, टोमॅटो आणि कोथिंबीर. आणि हे बाजूला जे थोडे काजू टाक घेतलेत ते आपल्याला ग्रेव्हीमध्ये टाकायचे, जेणेकरून समजायला पाहिजे की ही काजूची भाजी आहे म्हणून. तर इथं आता मी हे व्यवस्थित मिक्सरला बारीक केले. तर इथं लसूण घेतलं आहे मी, हिरवी मिरची घेतली आहे, थोडंसं टोमॅटो, मी हे जास्त टोमॅटो कट केलं आहे पण हे थोडं मला लागतं आहे दुसऱ्या गोष्टीसाठी म्हणून, आणि कोथिंबीर. तर इकडं इकडे तेल ठेवले मी गरम करायला, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला, अद्रक टाकलं थोडं, मी अद्रक कापले नंतर, त्याच्यानंतर लसूण टाकला आहे आणि हिरवी मिरची, बस एवढासा आपण तडका द्यायचा आहे. त्याच्यानंतर घरातले सगळे मसाले टाकायचे. टोमॅटो ॲड केले मी घरातल्या मसाल्यामध्ये, मी संडे गरम मसाला टाकला आहे, घरगुती मसाला आहे आमचा तो टाकला आहे. त्याच्यानंतर मालवणी मसाला जो की मी सगळ्या भाज्यांमध्ये यूज करते तो मसाला टाकला आहे. आणि मेन मसाला म्हणजे शाही पनीर मसाला यूज केला आहे मी याच्यामध्ये. तर सर्व मसाले टाकल्यानंतर हे मसाले तेलामध्ये याच्यासाठी टाकायचेत की आणि आपल्या कोणतीही तुम्ही ग्रेव्हीची भाजी बनवताना सगळ्यात आधी तेलामध्ये मसाले टाकायचे, त्याने भाजीला खूप छान कट येतो, म्हणजे तर्री येते भाजीला. तर ह्या भाजीमध्ये तर्री नाहीच येत, पण तरी पण एक व्यवस्थित मसाले भाजले जावे म्हणून आधी एकदम गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये सर्व मसाले ॲड करायचे. आता इथे सर्व मसाले ॲड झाल्यानंतर मी आपण जी पेस्ट बनवलेली काजू, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर ती आपण टाकली. तर आता हे व्यवस्थित परतत राहायचे कंटिन्यू, कारण हे लागण्याची खूप भीती असते. याचा कच्चापणा म्हणजे याच्यामध्ये आपण जो कांदा टाकला, टोमॅटो टाकला, त्याचा जो रॉ स्मेल आहे, कच्चा वास असतो, तो निघून जाण्यासाठी आपल्याला हे व्यवस्थित परतत राहायचं. त्याच्यानंतर मी हे काजू पण टाकलेत, कारण मी हे तेलामध्ये फ्राय नाही केले, डायरेक्टच टाकलेत मी ते भाजीमध्ये. तर हे व्यवस्थित आधी तेल सुटेपर्यंत पूर्ण कंटिन्यू याला हलवत राहायचं आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आता पाणी ॲड करताना तुम्ही थंड पाणी पण यूज करू शकता, गरम पाणी पण यूज करू शकता. तर याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकले, नंतर तुम्हाला वाटलं तर तुम्ही मीठ ॲड करू शकता अजून. आता हे बऱ्यापैकी मी कमीत कमी पाच मिनटं हे व्यवस्थित हलवत राहिलेले त्या ग्रेव्हीला, कारण ती लागायला पण नाही पाहिजे आणि त्याच्यातला जो रॉ स्मेल आहे तो पण निघून जायला पाहिजे. तर इथं भाजी आपली आता लागायला थोडी थोडी सुरुवात झाली आहे.
तुम्ही बघू शकता ही भाजी आपल्या पातेल्याचं जे बाजूच्या कडा आहेत त्या ते तिकडून ते त्या साईडनी तेल सोडायला लागली, म्हणजे आता ही ग्रेव्हीतला जो कच्चापणा आहे तो व्यवस्थित निघून गेला आहे. तर आता मी थोडंसं पाणी टाकले आणि परत थोडंसं परतून घेणार आहे मी ते. आणि ही एक नंबर झालेली भाजी मी फर्स्ट टाईम ट्राय केलेली, पण खरंच खूप छान झालेली. तुम्ही पण एकदा ट्राय करा. जास्त पण पातळ नको आहे मला, त्याच्यामुळे ठीक आहे मी एवढंच. आणि हे एकदम स्लो गॅसवरती मी दहा ते पंधरा मिनटं होऊ देणार आहे भाजीला. त्याच्यानंतर आजच्या जेवणामध्ये आमच्याकडं होता डाळ भात, पनीरची भाजी आणि बटाट्याच्या काचऱ्या. तर भाजी शिजल्यावरती बघा एवढी झाली आणि किती छान दिसतीये, टेम्पटिंग एकदम मस्त. आणि ह्या बटाट्याच्या काचऱ्या तर सगळ्यांनाच आवडतात. तुम्हाला जर याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मी नक्की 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 टाकेल. प्लीज मला माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा. तर आता टेस्ट बघूया आपण कशी झाली ते. म्हणजे माझ्या मिस्टरांना विचारते मी की कशी झाली. मी काजू शोधत होते, भेटला भेटला. टेस्ट करा बरं.
हम्म. छान आहे. थोडं मीठ कमी आहे.